हाय सगळ्यांना, आपल्या भावांना बहिणींना, काय चाललं? वेळ झाला करायची पाणी. हा झाला झाला. तुम्ही म्हणता संगीत ताई, तुम्ही आज एस ए कॉमेडीवर पण व्हिडिओ नाही टाकला. आज 5-6 दिवस झाले त्याच्यावर काही व्हिडिओच नाही टाकला. काय झालंय माहिती आहे का? टाईमच नाही भेटना मला. ही इकडं आपली गडबड गडबड थोडी चालली, त्याच्यामुळं काय झालंय माहिती आहे का, टाईम नाही भेटना. दाजी मला लागलेत हसायला बघा, दाजी मला हसायला लागलेत. भावांनो बहिणींनो जा बघा, का हसताय वा?
काही सांगते, मिरच्याचं भुकटी करायची, मसाला बनवायचा आहे, मला पार्सल करायचं आहे, तर मग कर तुझे एकटे पार्सल.
का म्हणून
हा का आता काय उन्हाळ्याचं टाकतीस माझ्या डोळ्याने घोरती.
बघा ना,
हा
अहो लोकांचे नवरे बघा त्यांना रात्रीच्याला उड्या टाकू लागतात. तुम्हाला तर फक्त म्हणजे साथ द्या मला, मला काम नका करू लागू, फक्त साथ द्या मला.
आता काय 7 दिवस मिरच्याचे बुडबुड करून टाकले मी आता जाय संग. मिरच्याचे बुडबुड तिला खूप आहे ना.
हो मी एवढी येडी काय?
त्याच्या हाताची आग मी बाबा.
हा
आता हातात साफ नाही बा.
दाजी बायकोला मदत केली पाहिजे थोडीफार. लोक पा बायकाला किती मदत करतात. हा
बाप या बायाच्या नादी नाही लागू कधी. हिच्या मनात काही गोष्ट जर बसली ना ती केल्याशिवाय राहत नाही, आणि जवळ ते कोणचं काम होत नाही तोवर ती गपची बसत नाही. म्हणजे काही हो आणि काही राहू, परफेक्ट पाहिजे आणि चांगलं झालं पाहिजे आणि लोकाला चव त्याची आली पाहिजे.
ते पण परफेक्ट पाहिजे.
लोकांना चव आली त्यानंतर लोकांनी बोटात चाटून खाल्ली पाहिजे. संगीताताई अजून पाठा म्हणजे 100 200 तिथं 100ला द्यायला बसली ती, हिचं काय करणं नाही. पण मी तर जास्त पैसे सांगते नाही, नाही म्हणजे मला जास्त नाही सांगायचे, कमीच सांगायचे.
पैशाचं काय नाहीये, पण कसं आहे माहिती आहे का, आपल्याला क्वालिटी चांगली दिली पाहिजे लोक सगळ्यांना, भावांना बहिणींना, जेणेकरून आहे ना त्याने आहे ना आपल्याकडून घेतला पाहिजे दुसऱ्या वेळेस मसाला. मला कसं वाटतं माहिती आहे का, जे मी ज्या मसाल्याचं मी भाजी खाते तर तुम्ही नक्कीच एकदा खाऊन बघा. मला असं वाटतंय तुम्हाला ठीक आहे, ज्याच्या त्याच्या आवडीचा मसाला असतोय, ज्याच्या म्हणजे जिथं तिथं आपण आपल्या गावाशी आपण आपली वेगवेगळी पद्धत असते, हे की नाही भावना बहिणी? तर काय बात नाही आहे. पण कसं आहे माहिती आहे का, मला असं वाटतंय की बघावं तर. आणि दाजी मला म्हणते तर हसायला, दाजी मला म्हणते तर बस कर, काही पण करू नको म्हणले, मला ताण देशील. कारण की
तिला कसं वाटतं माहिती आहे का, जी टेस्ट मी खाते आणि जे टेस्ट मी लोकालाही बोलते तशी तुम्ही लोकाला बोलायला पाहिजे. म्हणजे राग बी आला पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, लोकाला हे बी केलं पाहिजे, काउंटर बी, म्हणजे असं आहे तिचं.
हां राग आला पाहिजे, राग आला पाहिजे म्हणजे.
राग म्हणजे कसं आहे, आता हे लोक समजा शेतीत येत, आता तू इतकं तेच भाजी खातीस, चिकन खातीस, मटण खातीस, मटणाचा मसाला, रस्सा बिस्सा, अलग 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 पदार्थ टाकीतीस.
हां मग काय माझ्या मसाल्याने राग येणार आहे का दुसऱ्याला? ए घेणार नाही तर ते म्हणते हिच्या मसाल्याने राग येतो इथलं माणसाला.
नाही नाही म्हणजे एकदम भारी खातीस ना.
<laughs> दाजी तर बनवायच्या आधीच, मसाला बनवायच्या मला किडक डॉन करून टाकायत राव.
चांगलं पण दिस रे.
आता बघू, काय बात नाही. आता चाललंय बघा, थोडंफार थोडंफार करणं चाललंय. आज देते व्हॉट्सअपवर नंबर भावनो बहिणो. तरी पण दाजी मला हसायला, सगळे हसायत मला घरचे सगळे हसायला.
पासाला माझ्या हाताचा आग चालली ही नाही बाईने बघा, माझ्या हात सारे लाल झाले मिरच्या खुडू खुडू.
माय एवढी एवढ्या मिरची लोक बायकायला वडे टाकू लागते ते पण रात्रीच्याला. हा.
लोकांसारखे मी का?
मग कशात तुम्ही?
मग जेव्हा मदत लागेल तेव्हा करीन ना मी.
आणि हा बघा, सगळेजण घरचे हसायला भावनो बहिणो मला, माझे भाऊ बहीण सगळे हसायला लागलेत मला घरचे. फोन लावलो विचारलेत म्हणजे तर, अरे ताई काही पण करती, आता पहिला व्हिडिओ बनवत होती तर आता हे काही पण करायला लागली. म्हणले नवलच करती काही पण. नवल थोडी नाही याच्यामध्ये, काय ना काहीतरी नवीन नवीन करीत राहायचं माणसाने. आणि मला मग कसं आहे माहिती आहे का, मला काहीतरी नवीन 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 करू वाटते. ठीक आहे ना, आपल्याला थोडी तकलीफ होईन आणि कष्ट करावं लागते. कष्टाशिवाय पर्याय नाही हो, आणि कष्टाशिवाय फळ पण नाही आहे. खरी गोष्ट सांगते, कष्ट करावं लागते.
नाही, कष्टच करावं लागते ना.
असं बसून काय फायदा आहे होय? तुम्ही पण काही का व्हायना काही का व्हायना करत राहायचं. भावना बहिणी, एक सांगायची गोष्ट म्हणजे हे व्हिडिओद्वारा मी हेच सांगणार आहे की आपण असं शांत एक जागी बसून काय होत नाही आहे. काय ना काहीतरी बिझनेस आपला स्टार्ट करायचा. तुम्हाला तर माहिती आहे माझा बिझनेस माझ्या मनात आणि माझ्या ध्यानात पहिल्यापासून काय आहे, माझ्या दिमागामध्ये काय आहे पहिल्यापासून आपला ढाबा. बस मायावाला हेच आहे काय, ढाबा आणि ढाबा. मला ढाबाच खोलायचा आहे. पण आता सध्या एवढी हे नाही आहे, एवढे पैसे पण नाही. तर तुम्हाला तर माहीत आहे ढाब्याला म्हणलं तर किती अजून 50,000 रुपये डिपॉझिट द्यायचे.
1-2 लाख रुपये लागते.
म्हणजे त्या माणसालाच 50,000 रुपये डिपॉझिट द्यावं लागेल.
70-80 हजार रुपये द्यावे लागते.
हां, आणि 1-1.5 लाख रुपये, 1-1.5 लाख ना, 1-2, 2 लाख धरून चला, 1-2 लाख रुपये तरी, 2 लाख रुपये तरी लागतील ना बरं.
हम्म.
आता तर एवढे नाहीत ना आपल्याकडे काही, एवढं बजेट पण नाही आहे. तर प्लीज आमच्या घरात गाणी सुरू राहतात. तर अशी गोष्ट आहे बघा, दुसरं काय नाही आहे. नाही तर मला तर ढाबाच खोलचा, तुम्हाला माहिती आहे लय ढाब्याची हौस आहे. पण चला थोडं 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 करीत राहू, आहे की नाही, थोडं थोडं करून.
बघू तो थोडं करून.
हां, आणि तसे पण ढाब्यावाल्यांनी आम्हाला बरेचसे फोन केले तर की ताई आम्ही तुमचा मसाला घेऊ, तर आम्हाला तुमचा मसाला घ्यायचा आहे, कारण की तुमच्या जे तुम्ही मटण करताय त्याची टेस्ट लय भारी आहे आणि त्याच्यामुळं आम्हाला तुमचा ह्या बरेच मसाला घेऊन पाहायचा आहे, तुम्ही कसं करताय. तर म्हणलं ठीक आहे म्हणलं भाई, खरे खोटे भावना बहिणी. तर अशी काही गोष्ट आहे. मी म्हणलं चला, रात्री रातभर झोप नाही आहे मला. काय झालं माहिती आहे का, मांजऱ्याचे भांडण. त्या मांजऱ्या आहे ना दणादण गिलास पाडायला लागल्यात, हे पाडले, दाजीला झोप नाही, मला पण झोप नाही. बघू शकताय तुम्ही आहे का.
तू तर झोप दिसते, मी झोपलो तर.
हा, मी झोपले 10 वाजता झोपले, सकाळी 10 वाजता
मी सकाळी गेलो कामाला 5 वाजता.
5ला काम सांगितलं मला एक, ते काम करून घेतलं मी.
आणि भावना बहीण एक सांग, हा सकाळीच घेते, 7 वाजताच कामाला घेतं. तसे तर म्हणजे आम्ही रातभर उंच आहेत, भांडणं चालले होते मांजरेचे. आणि हे बघा, तुमच्या आशीर्वादाने मला माहिती आहे नक्कीच मी पुढं जाणार. तुमच्या भरोश्यावरच आज काही ना काहीतरी करायला लागले, तर नक्कीच मला माहिती आहे तुम्ही सपोर्ट देता. तर चला मग आता लव यू सगळ्यांना. आता वडा टाकायचा आहे मला बघा, आता ऊन पडले, आता वडा टाकते बघा मस्तपैकी. चला बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी काय.